तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो क्षितिजला सोडायला. त्यांनी गाडी बाहेर काढायला लागलाय. आणि ही जी आपली डाळीची पार्सल आहे ती ती सगळी ह्याच्यात भरली, ती सगळी काय बसली नाही, ती परत अजून एकदा यावं लागणार आहे. ह्याच्यातलं पॅकिंग जे आहे सगळं पाच दहा पाच दहा किलोचे असं टोटल पन्नास किलोपर्यंत आहे.
पन्नास किलो आहे ह्याच्यात.
तरी आज पार्सल पाठवायचे ते.
काढ की.
का रे, काय झालं? हां बरं बरं आलो थांब. आपल्या चालीत पाणी किती आलंय बघा आता पावसाचं. गच्च भरले नुसते चाल, वाहायला लागले पाणी. फुल. क्षितिजला शाळेत सोडलं, तिथं पोतं बांधलं, त्याने घेऊन बसला होता, आता परत बांधून टाकलं. आता असंच कुरुडवाडीला जायचं आणि पोस्टात पाठवून द्यायचं, परत माघारी यायचं आणि परत कुरुडवाडीला जायचं, कारण की एका टायमात सगळं न्यायला जमणार नाही आपल्याला. तर पोस्टामध्ये सगळं पार्सल पाठवलं, समोर दिसते ते सगळे पार्सल आहेत आपलं. आणि यादी ही पोच पावती सगळ्यांना पाठवली जाते. आता आपल्याला परत जायचं आहे आणि परत पार्सल घेऊन यायचं, ते परत पाठवायचे. एका वेळी एवढं पार्सल आलं नाहीत आपल्या. आज काय रोज चपाती आहे का? बरं, चपात्याच असतील आज, भाकरी नसतीलच.
भाकरी नाही केल्या आज.
बरं, राहिलेलं पॅकिंग जे आहे तर ते घेऊन जातो आणि देतो पाठवून. पाठवलं सगळं?
सगळं पाठवलं.
होय,
मग आता अजून एकदा जात आहे.
जातो ना, कशाला ठेवायचं, पटपट पट द्यायचं पाठवून सगळ्यांचं. किती जण राहिले ते, जे राहिले त्याचं पॅकिंग एखादं करून टाकावं असं वाटतंय मला.
बर, चार पाच आहे ते
आहे का अजून?
पाठवायचे राहिलेली हो.
आपण पॅकिंग कुणाचं राहिले?
एकच राहिले बघ.
एकच राहिले का? बरं. तर मंडळी, काल ना डोळ्यात एक किडा गेला माझ्या, त्यामुळे डोळा तर इतका लाल झाला आहे की बघा असा लाल झाला आहे डोळा पूर्ण. तर गॉगल त्यासाठी घालावा लागतोय, गॉगल पडला खाली. आता ही इकडे एक पिशवी अडकवली, इकडे एक पिशवी अडकवली आणि ती एक पिशवी आहे, म्हणजे पाच सात आहे ते. हे तर दोन तीन चार पाच सहा सात आठ आहे ते सगळी पार्सल एवढी पाठवायची. झालं मग कुणाचंच नाही. बरं, डाळ किती शिल्लक आहे का अजून? तुम्हाला सांगतो, मी सांगतो तुम्हाला, डाळ पन्नास किलो आणि ती पंचवीस किलो वजा जर करायची म्हणलं तर एक जणांनी कुठं आहे पन्नास किलो?
तरी पण पन्नास किलो आहे. पिशवी.
ती पन्नास किलोचे, पण त्यातनं पंचवीस किलो एक जणाला
हा, पंचवीस किलो टप भरलाय की.
भरलाय का? तर पन्नास किलो डाळ शिल्लक आहे. कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर द्या पटकन. अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी तेवीस सत्याहत्तर अडतीस. पोस्टातली पार्सल सगळी पाठवून झाली, आता दोन राहिले ते एस टी कुरिअरने पाठवायचे, ते तेवढं झालं म्हणजे आपलं काम झालं. नंतर भाजीपाला घ्यायचा थोडा, थोडं कारकोळ किरकोळ किराणा घ्यायचा आणि माघारी फिरायचं. आज आभाळ यायला लागले, पाऊस लवकर चालू होईल असं वाटतंय मला. त्याच्या आधी सगळं झालं पाहिजे आपलं. तर मंडळी भाजीपाला घेतला, किराणा घेतला आणि आता निघालो मी आंबाडला. आंबाडला क्षितिज आलाय, त्याला घ्यायचं आणि जायचं. हिथनं पलीकडे पुढं चाललो तिकडं अजिबात पाऊस नाही आणि हिथून पाठीमागं पाऊस भरपूर होता, भिजलो जरा. बापूला घेतलं, निघालो आता आम्ही. आता डायरेक्ट घरी. आता पाऊस बारीक येतोय.
कुठं आहे?
हे अरे आजी आली तुझी.
आलीच नाही इथं, आजी गेली तिकडं, आपल्याकडे नाही आली.
मग राहायचं आहे. ए राहायचं आहे. राहायचं आहे, तू राहायचं आहे, मग पाय घेतो तुम्ही.
अरे बापूला का आपल्याला विमानात बसायचं बरं का, एकदा लगेच जाऊ नको. विमानात बसायचं राहिलंय अजून. हो तुला बसायचं का रे विमानात? हा बसायचंय ना?
आणलं का सगळं सांगितलेलं?
हा सांगितलेलं आणलं सगळं.
ए,
काय केलं रे?
साफसफाई करते.
लांब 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 फेकून द्यायचा. नाना आलाय लेकरांना न्यायला. मी म्हणलो होतं बापूला इथं ठेवावं, त्याच्यावर प्रयोग चालू आहे एक आपला, त्याला विमानात बसवायचंय. बापू काल त्याच्यावर हिप्नॉटिझम केलं होतं मी, हिप्नॉटिझम सक्सेस झालं होतं. काय काय सूचना द्यायच्या फक्त राहिल्या होत्या, तर म्हणलं आज द्याव्या, पण आज निघालाय.
होय हा इकडे राहतो मग कसं.
नाही.
चला.
राखीला का बापू? बापू
नाही पप्पा लवकर येत नाही, पण उद्या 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 म्हणत जात आहे कुठे तरी.
मी येतो सोडवायला. येतो की? अरे येतो की का? आकाशातनं उडला का नाही मला सांग बरं तू. आकाशातनं पंख बसवलं होतं की दोघांना, खरं आहे का खोटं मला सांग?
खरंय.
खरं आहे. त्यांना पंख बसवलं, आकाशातनं फिरवून आणलं. अजून कुठं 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 खोल हिरीत उडी मारायला लावली त्यांना मी.
हिरे उड्या मारल्या, हिरे उड्या मारल्या,
अजून काय काय केलं?
आंबा खाल्लं, मोर दिसला,
आंबा बी खाल्लं का? कुठं आकाशात उडताना ना दिसला का नाही?
हा.
खरं खरं दिसला का नाही?
दिसला पोपट
पोपट खरं खरं दिसला ना? <laughs> त्यांना हिप्नोटिझम केलं तर मी, ते तुला नाही समजायचं,
बर.
नाही त्याला माहित असेल की
त्याला नाही माहिती. त्यांना सगळं सगळं खरं खरं वाटतंय का नाही बघ की विचार की.
होय.
हम्म. झोप लागली.
<laughs> लगा राखी लगा बा, मेन सूचना द्यायची राहिली रे नेमकी, माझ्या ध्यानातच आली नाही हाय ना.
हातरून हातरुणात मुत्ती करत आहे है का नाही?
सकाळी मला
ते तेवढं सांगायचं विसरलं माझं, नाही तर बाकी सगळं त्यांच्याकडून करून घेतलं. बापू दोन दिवस न
हम्म.
आणि पप्पा नसता आला म्हणजे
हम्म, लढलो.
नसता लालला कवा लालला तू
नाही राहिलो असतो म्हणतंय का ते,
लल्लू असं म्हणते.
असं आहे काय? बर चला बापू निघाला. बापू आता कधी येतो रे परत?
आता उन्हाळ्यात
बाय
उन्हाळ्या सुट्टीला? उन्हाळ्या सुट्टीला बर.
हा.
बाय बाय.
आदू आदू निघाला का?
तुला घरात कोंडून ठेवलंय दोघांनी.
ए रडल ती, त्याला कशाला ठेवलं तसं कोंडून लागा, रडल ती. ते बाप्याला काय काम नाही आमच्या.
बाईने ठेवलंय बाहेर कडी लावली
रडलं का?
नसतं आणि रडलं तर आजी आहे का नाही? आजी जायची उद्या.
हा ती एकटं रा एकटी राहते राहायची लागा ती, खेळायला कोणीतरी पाहिजे त्यांना.
बाप एकटं राहते.
कोणचं ही बापा एकटं राहतं?
हा एकटं राहते. त्याला नाही काय लय लागत त्याला, ह्यानं भेगातलं त्या दिवशी, त्यामुळे चाललंय.
फोन कर पोचल्यावर बरं का? हा बाय बापू. हा या उन्हाळ्यात हो. बरं चला,
आता आजी लावणार नाही, आम्ही ठेवून घेणार आहे. जावा आता.
नाही.
आजी महिनाभर यायची नाही आता. वाट वाट बघू नका, फोन बी करू नका पुन्हा. हो पोचल्यावर फोन कर,
आणि बाबा फोन करू नका, फोन करायला कशाला लावलाय?
पोचल्यावर कर रे. आजीला फोन करू नको म्हणलं महिनाभर. <laughs> गाव
मी पुढं पुढं चाललोय, स्वाम्या माझ्या पाठीमागं पाठीमागं चाललोय. लांबनच बघून वरडला मला, त्याला आज रिकामं सोडलाय ना, आणि रिकामा असल्यामुळे पळतच आला माझ्या मागं, आणि अजून बी येतोय तिकडं.
अहो पण ते कसं माणसाने हाक मारले, हाक मारली तुम्हाला आणि चालीवरनं पळत आला आणि आता माग माग.
<laughs> आणि हाक मारूनच येणार ती माझ्याकडं, यायला लागला. ती ते माझी सवय लागलेली आहे,
आपलं कोण आहे काय? तुमचं कोण पूर्वज नात आहे का ह्याच्यासोबत?
असणार की काहीतरी हे का.
तो का तो का आहे का?
आता मी आम्ही चाललोय खाली पाणी सोडून द्यायला, रानात पाणी लय झाले आणि ते परत वापसा व्हायचा नाही
अख्खं रान अर्ध रान भरलं की अहो.
पाण्यानं, मग गावात फुटलं.
कुठलं जनावरांना चालायच नाही मग सगळं चिखलच आहे.
आठ दिवस तर वापसा होत नाही रानातला, आठ दहा दिवस तर. ते बी आज उघडला तर आठ दहा दिवस, पण अजून दररोज पाऊस पडत गेला तर मग तर काय.
म्हणलं नाही
हा पण मला वाटतं वारं सुटलंय का आता पाऊस उघडतोय काय?
पाणी बघा उलट वाढ
नाही नाही, ही वारं वेगळं आहे, ही वारं वेगळं आहे का बघ की, ही वारं मान्सूनचं वारं आहे. मान्सून घुसला महाराष्ट्रात आणि ते वारं जे सुटतं का नाही तर तिकडं पाऊस पडत नाही. उघडला तर उघडन बी आता. तेवढं पाणी आहे बघा.
नदीच्या लाटा
हा लय पाणी साठलंय. पाणी इकडं नळीतनं अडकलं होतं घाण, ते घाण काढले, पाणी चालू झालं आता. सोम्या आला का इकडं?
आला
गट्टू चला. सोम्या, ए सोम्या, चाललो बघ मी, येतो काय?
आला का स्वामी आला?
चल मी चाललो बाबा.
आज करते
आलं गेलं लगेच पळत आलं.
नाही पण हो पण केलं की त्यानं. नाही खातो का तो का तो का पळतच आला तो का.
चल माझं बाळ, चल. या दडत येऊन येऊ मला म्हणजे झालं.
<laughs> तुमच्या बस थांबलंच नाही आता ते गट्टू संग लागलं हे करायला. लय भारी हाक मारत ती
हाक मारतोय ती बारक्यापणापासून हाक मारतोय मला.
आणि ओ करता आज हो.
फोटो काढा, फोटो.
<laughs>
त्याला बांधून टाकावा.
किती दिवस स्वामी दूध पितो रो? वर्ष झालं आता.
वर्ष होऊन गेला असेल, वर्ष होईल आता महिने दीड महिने.
नाही. हम्म
या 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 चल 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 ये इकडं, बांधून टाक.
बांधता का आता? सकाळ धरून रिकाम आहे. आबाळ कसलं आलंय बघा फिरून परत. आणि ना इकडं सगळ्या रानात असं बगळ बसल्यात. लांबनं एवढं विशेष दिसत नाही पण इतकं बगळ आहे ते इतकं बगळ आहे आणि तसलं मोठं मोठं पक्षी पण आहेत. चार पाच पक्षी आहेत मोठं मोठं. ते त्यांनी पंख जर असं बसल्या ठिकाणी फंगारलं ना असं वाटतं लांडगा उभा राहिला का काय, एवढं मोठं पक्षी आहे ते. इकडे गाई थोड्या इकडे रस्त्यावर बांधल्या त्या हवेला खाया पण लागलं त्या. गवत पण चांगलं आलंय बघायचं का गवत केवढं आलंय, असं गवत आलंय.